GMC Sangli government medical college आणि हॉस्पिटल सांगली मिरज अंतर्गत 263 पदांसाठीची गट ड संवर्गातील सरळ सेवा भरती प्रक्रिया, वर्ग 4 संवर्गाची गट ड यासाठीची भरती प्रक्रिया जाहिरात देण्यात आली होती. अर्ज प्रक्रिया सुरू होती, तर अर्ज प्रक्रिया पूर्ण झाली असून RTI अंतर्गत एकूण किती अर्ज प्राप्त आलेले आहेत, प्राप्त झाले आहेत या भरती प्रक्रियेसाठी 263 विविध जागांसाठी प्रत्येक पदनिहाय त्याचबरोबर प्रत्येक कॅटेगरीनिहाय एकूण किती अर्ज आलेले आहेत याच्या आकडेवारी या आपल्याकडे प्राप्त झाली आहे. तर ही आकडेवारी डिटेलमध्ये चेक करूयात, कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत. गट ड संवर्गाच्या GMC Sangli Miraj या पदभरतीसाठी तुमच्या समोर पाहू शकता स्क्रीनवर पदांची नावं आहेत आणि त्या पदामध्ये कॅटेगरी निहाय प्रत्येक कॅटेगरीसाठी प्रवर्गनिहाय एकूण किती अर्ज आलेले आहेत याच्या आकडेवारी आपण समोर पाहतोय. तर टोटल अर्ज पाहूयात पहिल्यांदा किती आलेली आहेत. सगळ्या पदांसाठीची आकडेवारी इथे आहे. टोटल आकडेवारी दिलेली नाही आहे, पण प्रत्येक पदानुसार तुम्ही चेक करू शकता की एकूण किती अर्ज यामध्ये आलेले आहेत. तर पाहू शकता पहिलं जे पद आहे क्लास सर्वंट GMC Sangli मिरजसाठीचं क्लास 4 सर्वंटसाठी एकूण SCमध्ये एकही अर्ज नाही आहे. ST प्रवर्गासाठी 24 आहेत, VJA प्रवर्गासाठी एकूण 30 अर्ज, NTBसाठी एकही अर्ज नाही आहे, NTCसाठी 5, त्याच्यानंतर NTD संवर्ग यासाठी 3 आहेत, SEBC OBCसाठी 36 आणि EWSसाठी अर्ज नाही आहे. तर एकूण पाहू शकता यामध्ये अर्ज आले आहेत 98 अर्ज. तर यामध्ये प्रत्येक प्रवर्गनिहाय प्रत्येक जी पद आहे पोस्टसाठी, याच्यानंतरनं पाहू शकता डार्क रूम अटेंडंट म्हणजेच अंधारखोली परिचरसाठी, त्याच्यानंतरनं हॉस्टेल सर्वंट आहे, लॅबोरेटरी अटेंडंट आहे, त्याच्यानंतरनं पुन्हा एकदा लॅबोरेटरी मेरिट अटेंडंट PUD या पदासाठी, शिपाई पदासाठी किती अर्ज आलेत प्रवर्गनिहाय, त्याच्यानंतरनं पोस्टमॉर्टम अटेंडंट आहे, त्याच्यानंतरनं वॉर्ड अटेंडंट आहे, सिक्युरिटी गार्ड अटेंडंट वॉचमनसाठी, त्याच्यानंतर पुढे पाहू शकता असिस्टंट कुक बार्बरसाठी, ब्लड बँक अटेंडंट आहे, कॅज्युअलिटी वॉर्ड सर्वंट मी याच्यासाठी कुक पदासाठी आहे, पुन्हा एकदा अंधारखोली परिचर, डार्क रूम अटेंडंट, धोबी, त्याच्यानंतर डिस्पेन्सरी सर्वंट आहे, डेल्सर आहे, त्याच्यानंतर पाहू शकता लॅबोरेटरी असिस्टंट माळी, त्याच्यानंतर पुन्हा एकदा OPD servant आहे, OT attendant आहे, त्याच्यानंतर ना याच्यानंतर कॅरियर आहे, पाहू शकता पिऊन पदासाठी सिक्युरिटी गार्ड, त्याच्यानंतर ना वॉर्ड सर्वंट, x ray attendant, बार्बरसाठी पुन्हा एकदा ब्लड बँक अटेंडंट. तर GMC Sangli आणि GMC Miraj अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली जाते. तर त्यासाठीची जी पदे आहेत प्रत्येक प्रवर्गानी आहे, कुठल्या ठिकाणी किती अर्ज आले. तर आता पिऊनसाठी पाहू शकता याच्यामध्ये लॅबोरेटरी अटेंडंटसाठीचे हे अर्ज दिसतात सगळ्यात जास्त SC कॅटेगरीमधून 854 अर्ज हे आलेले आहेत. तर असे प्रत्येक पदासाठीची प्रवर्गनिहाय ही आकडेवारी उपलब्ध आहे. सगळ्यात जास्त अर्ज कोणत्या पदासाठी आलेत तर इथे पाहू शकता सगळ्यात जास्त जे अर्ज आहेत इथे दिसत आहेत 1522, 2517. तर 2517 जे अर्ज आहेत लॅबोरेटरी अटेंडंट या पदासाठी सगळ्यात जास्त 2517 इतके अर्ज आलेले आहेत. तर प्रवर्गनिहाय ह्या आकडेवारी पाहू शकता. मुख्य म्हणजे या अगोदरचे जे GMC असतील, GMC Mumbai, GMC Pune, त्याचबरोबर GMC Nagpur अशा सगळ्या ज्या भरती प्रक्रिया आत्तापर्यंत झाल्या होत्या यामध्ये एकूण अर्ज आलेली ही आकडेवारी आपल्याकडे प्राप्त झाली होती. मात्र इथे पाहू शकता SC category, ST category, VJA, NTB, NTC, NTD असे प्रवर्गनिहाय आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. आणि डिटेलमध्ये ही पूर्ण जी PDF आहे ते टेलिग्राम चॅनलवर शेअर केलेली आहे. डिटेलमध्ये तुम्ही चेक करू शकता. GMC Sangli Miraj अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी गड्ड वर्ग 4 संवर्गाच्या या भरती प्रक्रियेसाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या पदासाठी किती कॉम्पिटिशन हे असणार आहे. तर अशा पद्धतीने ही आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध आहे. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केला आहे, ज्या कॅटेगरीमधून अर्ज केला आहे, आता एकूण समजा एक 4 ते 5 जागा आहेत, 5 जागा, तर 5 जागांसाठी समजा 15 अर्ज आहेत, तर 15 अर्ज म्हणजे तुमची जी कॉम्पिटिशन आहे 5 जागांसाठी एकूण 15 जणांशी असणार आहे. म्हणजे एका जागेसाठी 2 जणांसाठीचं कॉम्पिटिशन जे आहे स्पर्धा ही अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्याची माहिती चेक करून. तर अशा पद्धतीने डिटेलमध्ये GMC Sangli Miraj अंतर्गत गड्ड वर्ग 4 वर्गाच्या या सरळ सेवा भरती प्रक्रियेबाबत महत्त्वाचे अपडेट म्हणजेच कॅटेगरी निहाय, प्रवर्गनिहाय, पोस्ट निहाय आलेल्या अर्जांची संख्या आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. डिटेलमध्ये मी शेअर केले, चेक करू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची अपडेट म्हणजेच परीक्षेची प्रवेशपत्र, परीक्षेच्या तारखा ह्या लवकरच जाहीर केल्या जातील. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.